सीमा, काय आहे? थोडीशी अद्रक आणि कोथिंबीर मिळेल का ग? अद्रक आणि कोथिंबीर पाहिजे होय? हा, देते देते. हा, कशाला पाहिजे अद्रक आणि कोथिंबीर? वरण बनवायचं आहे ना मला. काय खोटं बोलता हो? चिकनची भाजी बनवणार आहे ना तुम्ही? वास येऊ लागला ना चिकनचा. का आमच्या भाजीचा वासच घेते का? काय भाजी बनवते काय नाही म्हणून. हे घ्या कोथिंबीर आणि अद्रक. थांबा थांबा, आणि पातीलं. चिकनची भाजी झाल्यावरती मला पण घेऊन या, मला खूप आवडते चिकनची भाजी. अगं, छोटंसं भांडं दे ना, इतकं मोठं पातेलं दिलंय तू, तर सगळ्या घरादाराची भाजी बसन आमची. दुसऱ्याला द्यायची तेव्हा छोट्याशा वाटीमध्ये देती आणि दुसऱ्याकडून मागायची तेव्हा एवढं मोठं पातेलं देते हावरी करून. सगळ्या घराला भाजी पुरण इतकं पातेलं दिलंय. अद्रक आणि कोथिंबीर बरी आली मागायला.